शेती व्यवसायाची पूर्णपणे यांत्रिकीकरण झालं असून शेती व्यवसायाचं हे साहित्य खरेदी करण्यासाठी आता 5 ते 8 लाख रुपयेपर्यंत अनुदान मिळणार, ते कसे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मराठी टेक शेती आणि मातीमध्ये आपलं स्वागत आहे. मी किरण जाधव. मित्रांनो, शेतीमध्ये आता दिवसेंदिवस विविध कामांसाठी यंत्राचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला. शेताच्या पूर्व मशागतीपासून ते कापणीपर्यंत विविध यंत्रे शेतामध्ये वापरली जातात. यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून देखील विविध योजना राबवल्या जात आहेत. या योजनांच्या अंतर्गत अनुदान स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यात येते व कृषी यांत्रिकीकरणाला बळ मिळून शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं या दृष्टिकोनातून सरकारचा हा प्रयत्न आहे. जर आपण केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा विचार केला तर यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या उपअभियान हे देखील एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना आधुनिक कृषी यंत्र व उपकरणांच्या खरेदीवर 50 ते 80% अनुदान दिलं जात होतं. परंतु आता यामध्ये बदल करण्यात आला व अनुदानामध्ये वाढ करण्यात आली. त्या दृष्टिकोनातून आपण याबाबत महत्त्वाची माहिती घेऊ. ट्रॅक्टर आणि इतर यंत्रांच्या अनुदानात मोठी वाढ करण्यात आली. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना ही शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची असून या योजनेच्या माध्यमातून शेतीमध्ये यंत्राचा वापर मोठ्या प्रमाणावर व्हावा याकरिता अनुदान स्वरूपात मदत केली जाते. अगोदर कृषी यंत्र आणि उपकरणांवर या योजनेच्या अंतर्गत 50 ते 80% अनुदान मिळत होते, परंतु आता या योजनेमध्ये शासनानं मोठा बदल केला असून मिळणाऱ्या अनुदानामध्ये भरघोस अशी वाढ करण्यात आली आहे. प्रामुख्यानं ट्रॅक्टर, पॉवर टिलर तसेच कंबाईन हार्वेस्टर या यंत्रांच्या अनुदानामध्ये जवळजवळ तिप्पट वाढ झालेली आहे. यानुसार आता ट्रॅक्टर खरेदी करताना ट्रॅक्टरकरिता तब्बल 5 लाखांचं अनुदान मिळणार असून पॉवर टिलरकरिता 1,20,000 तर कंबाईन हार्वेस्टरकरिता 8 लाखाचं अनुदान जाहीर करण्यात आलं. मिळणाऱ्या अनुदानाचे स्वरूपामध्ये या अंतर्गत आता ट्रॅक्टर, पॉवर टिलर, हार्वेस्टर, नांगर तसेच पेरणी यंत्र, मल्चिंग यंत्र, मळणी यंत्र, रोटावेटर आणि चॉक्टर यासारख्या कृषी यंत्रांवर सामान्य श्रेणीतील येणाऱ्या शेतकऱ्यांना म्हणजेच सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना 40% जास्तीत जास्त अनुदान मिळणार असून SC, ST अत्यंत मागासवर्गीय प्रवर्गातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 50% अनुदानाचा लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये ट्रॅक्टरचा विचार केला तर ट्रॅक्टरकरिता 40 PTO HP किंवा अधिक करिता जनरल प्रवर्गासाठी 4 लाख रुपये अनुदान मिळणार असून ST SC प्रवर्गासाठी 5 लाखाचं अनुदान मिळणार आहे. अनुदानाचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा कराल? तर या योजनेअंतर्गत अनुदानाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर वेबसाईटला भेट देऊन अर्ज करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात CSC सेंटरवर जाऊन देखील अर्ज करू शकता. या संकेतस्थळावर गेल्यानंतर होम पेजवर तुम्ही जेव्हा पोहोचाल तेव्हा त्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी पर्यायावर क्लिक करावं. त्या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पुन्हा अर्ज करा यावर क्लिक करावं लागेल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला 7 बाबी दिसतील. यातील कृषी यांत्रिकीकरण या पर्यायावर क्लिक करावं. यानंतर तुमची वैयक्तिक माहिती भरावी. त्यामध्ये तुम्ही तुमचं गाव, तालुका, मुख्य घटकांमध्ये कृषी यंत्र, अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य इत्यादी माहिती नमूद करावी. तपशीलमध्ये ट्रॅक्टर निवडावा. HP श्रेणीमध्ये 25 ते 35 HP पर्यंत निवडा. त्यानंतर व्हील ड्राईव्ह प्रकारामध्ये 2WD/4WD यापैकी कोणतीही एका बाबीची निवड करावी. त्यानंतर जतन करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमची बाब सक्सेस होईल. अशा पद्धतीनं तुम्ही घरी बसून अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन अर्ज करून या